एकोणावीस फेब्रुवारी रोजी साजरी होणाऱ्या शिवजयंतीच्या अनुषंगानं जिल्ह्यात सामाजिक सलोखा, शांतता, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी या दृष्टीने पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली धाराशिव पोलीस अधीक्षक कार्यालय येथे शांतता कमिटी बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक गोहर हसन, उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील राठोड, पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी उपस्थित होते. तसेच संबंधित बैठकीला मध्यवर्ती शिवजयंती समितीचे, शिवराज्याभिषेक समितीचे आणि इतर मंडळाचे पदाधिकारी, जिल्ह्यातील शांतता कमिटीचे सदस्य हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने विविध मंडळे उत्सवाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे, दुचाकी रॅलीचे तसेच मिरवणुकांचे आयोजन करत असतात. तरी सार्वजनिक मंडळांनी नजीकच्या पोलीस ठाण्यात नोंदणी करून रितसर परवानगी घ्यावी. तसेच मिरवणुकांमध्ये कर्कश डीजे, डॉल्बी सिस्टमचा वापर करण्यात येऊ नये. दुचाकी रॅली दरम्यान वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन करावे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची खबरदारी घेऊन सर्व मंडळांनी आणि नागरिकांनी शांततेत शिवजयंती उत्सव पार पाडण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केले आहे.
जिल्हा लेवलमध्ये आज शांतता बैठक झालेली आहे. हे सगळं समाजाचे लोक शिवाजी जयंतीचा उत्सव निमित्ताने झालेले आहे. चार पाच मुद्दे जे चर्चेमध्ये आले, खास करून जे डी जेच्या संदर्भात सगळं लोकांना जे मिरवणूक काढणार आहे त्यांना सूचना दिलेली आहे आणि बाकी लोक पण आमचा सपोर्टमध्ये आहे की डी जे कुठेही नाही व्हायला पाहिजे आणि जे छोटं साऊंड सिस्टम असतील ते एक लिमिटमध्ये ठेवावी असं निर्णय झालेले आहे. सेकंड, जे शिवाजी चौकमध्ये काही आंदोलक बसलेले आहे ते एक निर्णय चांगला झाले की आंदोलन दोन दिवसासाठी थांबणार आहे आणि नंतर जे शिवजयंती नंतर परत त्यांना आम्ही परमिशन या बाकी गोष्टी त्यांना दिलेले आहे. तिसरं आहे की जे रस्ते असतील या अतिक्रमण झालेले आहे, खास करून बस स्टँड टू शिवाजी चौकपर्यंत, तेही आम्ही डिपार्टमेंट ते नगरपालिका असतील या पी डब्ल्यू डी त्यांना संपर्क करून त्यांचं जे काम आहे त्याचं कॉर्डिनेशन पण झालेले आहे आणि ते काम पण आज संध्याकाळीपर्यंत संध्याकाळी सुरू होतील आणि शनिवारी रविवारी ते काम संपवतील असं झालेले आहे. एकंदरीत सगळं समाजाच्या लोकांना विनंती आहे, आव्हान आहे की एक शांतता वातावरण आहे पूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये, खास करून शहरामध्ये असतील, सगळं समाज एकत्र येतात, सण उत्सव चांगल्या प्रमाणे होत आहेत. असंही कोणतंही एक दीड वर्षामध्ये कोणतंही असं मोठं इश्यू या इन्सिडेंट झालं नाही आहे आणि नेहमी एक सगळ्यांसोबतच एक कम्युनिकेशन संवाद ठेवून जे निर्णय घ्यायला पाहिजे तसं घेतलेले आहे. आणखी काही इश्यू असलं तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. आमचं प्रत्येक पोलीस स्टेशन लेवलमध्ये आमच्या अधिकाऱ्यांना ब्रीफ केलेलं आहे, तिथेही काही मीटिंग्स होतील.